शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 22वा हप्ता येण्याआधीच शासनाने तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण कामगिरी दिलेली आहे आणि त्या अंतर्गत तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकता हा फॉर्म भरून लवकरात लवकर जमा करायचा आहे. तर काय आहे हा फॉर्म? तर हा फॉर्म आहे मित्रांनो PM Kisan Samman Nidhi Yojana suspected form family member verification. हो मित्रांनो, म्हणजेच PM Kisan Samman Nidhi Yojana suspected farmer family member verification form हा फॉर्म आहे मित्रांनो. आणि हा फॉर्म भरून तुम्हाला लवकरात लवकर जमा करायचा आहे. तो कुठं जमा करायचा आहे आणि कसा जमा करायचा आहे आणि या फॉर्ममध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लिहायच्या आहेत, म्हणजेच तुम्हाला हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. नमस्कार, मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका जबरदस्त आणि अजून एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो बघा, स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय तुमच्या समोर मी हा फॉर्म तुमच्या समोर दाखवतोय. स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय या फॉर्ममध्ये वरती सुरुवातीला पहिला पॉईंट आहे मित्रांनो, शेतकऱ्याचे नाव. हो, या कॉलममध्ये तुम्हाला तुमचं शेतकऱ्याचे नाव, यापुढे तुमचं नाव लिहायचं आहे, तुम्हाला स्वतःचं नाव लिहायचं आहे, बरोबर. त्यानंतर खाली 2 नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला गाव, त्यानंतर गट क्रमांक आणि त्यापुढे तालुका असे 3 गोष्टी विचारले आहेत मित्रांनो. हो, तर यामध्ये तुमचं गावाचं नाव जे असेल ते गावाचं नाव टाका. त्यानंतर तुमचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक. आता सर्वे क्रमांक कोणता टाकणार बघा, बऱ्याचशा अशा ठिकाणी तुमचं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होईल किंवा त्यांना गोंधळ होईल, बरोबर. तर तुम्ही ज्या सातबाऱ्यावर PM किसान योजनेचा लाभ घेताय किंवा तुम्ही PM किसान योजनेचा लाभ जरी घेत नसले आणि जर PM किसान योजनेमध्ये तुमची फॉर्म भरून ठेवला आणि तुमचे पैसे जरी येत नाहीये तरी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, म्हणजे भरायचाच आहे, लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर तुम्ही ज्या क्षेत्रावर किंवा ज्या गट क्रमांकावर तुम्ही PM किसान योजनेचा फॉर्म भरला असेल तो गट क्रमांक तुम्हाला तिथं नोंदवायचा आहे आणि त्या बाजूला तालुका, आपला तालुका, तुमचा जो तालुका असेल तो तालुका लिहायचा आहे मित्रांनो. झालं. त्यानंतर खाली 3 नंबरला तुम्हाला आधार क्रमांक विचारलाय. हो, तर त्यामध्ये तुमचा जो आधार क्रमांक असेल शेतकऱ्याचा आधार क्रमांक जो असेल तो शेतकऱ्याचा आधार क्रमांक तिथं लिहून घ्या. आधार क्रमांक लिहून झाल्यानंतर खाली 4 नंबरला तुम्हाला मोबाईल नंबर विचारलाय, तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर लिहा. मोबाईल नंबर लिहून झाल्यानंतर खाली सर्वात महत्त्वाचं, या वर्षीचं सर्वात जबरदस्त टॉपिक आणि महत्त्वाचं टॉपिक म्हणजे farmer ID. हो, तुमचं शेतकरी ओळखपत्र किंवा तुमचा farmer ID किंवा तुमचं ज्याला हिंदीमध्ये आपण किसान कार्ड सुद्धा म्हणतो मित्रांनो. हो, तर फार्मर आयडीचा क्रमांक तुम्हाला कसा मिळणार आहे? सिंपल मित्रांनो, तुम्हाला कुठं जायची गरज नाहीये, कुठं काही कोणाला विचारू नका. सिंपल, तुमचा मोबाईल काढा, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला. तुमचा मोबाईल काढा, गुगलवर जा आणि गुगलवर लिहा farmer ID.
Farmer ID लिहिलं, जर तुम्ही सर्च केलं आणि जर एखाद्या वेळेस तुम्हाला महाराष्ट्राची साईट नाही सापडली तर मागे या आणि परत farmer ID Maharashtra टाका. फक्त farmer ID Maharashtra टाकलं, सर्च करा. त्यानंतर तुमच्या समोर mhfr.agristack.government.in ही साईट दिसेल, म्हणजेच महाराष्ट्र ॲग्रीस्टॅकची साईट दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर ॲग्रीस्टॅकची पूर्ण वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. इथं स्क्रीनवर तुम्हाला फुल करून दाखवतो, तुम्ही बघू शकता. इथं ॲग्रीस्टॅकची वेबसाईट आली, बरोबर. इथं वरती तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक नोंदवायचा आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला 3 पर्याय देण्यात आलेले. तर यामध्ये इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा farmer ID क्रमांक काढू शकता. तर सिंपल तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर जसा तुम्ही तुमचा आधार क्रमांक नोंदवणार किंवा टाकणार, त्यानंतर डायरेक्ट तुमची पूर्ण डिटेल तिथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. हो, आणि उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता इथं farmer ID क्रमांक तुम्हाला खाली 11 अक्षरी, लक्ष द्या किती 11 अक्षरी तुमचा farmer ID क्रमांक तुम्हाला दाखवला जाणार आहे आणि तुमची सर्व बेसिक डिटेल सुद्धा दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमच्या farmer IDचा क्रमांक तुम्ही अगदी सहज घर बसल्या काढू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढचा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो. हो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा पॉईंट पुढचा आहे, एका रेशनिंग कार्डवर लाभ घेत असलेल्या शेतकरी संख्या. हो मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट. बघा यामध्ये तुमचा गोंधळ होईल. तर जर तुमचं एकत्र कुटुंब असेल, एकत्र जर तुमचं कुटुंब असेल आणि तुमच्या भावकी वगैरेमध्ये तुम्ही जर एकापेक्षा जास्त शेतकरी लाभ घेत असाल, म्हणजेच बघा समजा तुमचं रेशन कार्डमध्ये आता 10 नाव आहेत. एक तुम्हाला उदाहरण सांगतो बघा, तुमच्या रेशन कार्डमध्ये समजा 10 नाव आहेत आणि तुमचे भाऊ, तुमची वहिनी वगैरे, तुमची पत्नी, तुम्ही अशी सर्व तुमची फॅमिली आहे आणि यापैकी जर तुमची वहिनी वगैरे, तुमचा भाऊ किंवा आणि तुम्ही असे जर तुम्ही 3 ते 4 व्यक्ती जर PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं ती संख्या नोंदवायची मित्रांनो. हो, तुम्ही एकत्र कुटुंबात जर असाल तर तुम्हाला एका रेशनिंग कार्डवर म्हणजे एका रेशन कार्डमध्ये किती शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेत आहे हे तुम्हाला इथं संख्या नोंदवायची, 1 की 2. आणि जर तुम्ही सिंगल म्हणजे तुमचं एकटं कुटुंब आहे, फक्त तुम्ही, तुमची पत्नी आणि तुमची मुलं बाळ असतील तर डायरेक्ट तुम्हाला काही नाही, फक्त तुमचं एक हा शब्द टाकायचा मित्रांनो. म्हणजे PM किसानचा जर तुम्ही एकटे लाभ घेत असाल तुमच्या कुटुंबामध्ये तर तुम्हाला एक हा शब्द नोंदवायचा आहे तिथं. कळला आता? त्यानंतर शेतकरी संख्या टाकल्यानंतर खाली तुम्हाला त्या शेतकऱ्याचं नाव टाकायचं मित्रांनो. हो, तर आता बघा मी आधी सांगितलं तुम्हाला की जर तुम्ही एकापेक्षा जास्त शेतकरी लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या शेतकऱ्यांचं नाव सुद्धा टाकावं लागणार आहे. आणि जर तुम्ही एका रेशन कार्डवर एकच व्यक्ती लाभ घेतोय PM किसान योजनेचा तर डायरेक्ट तुम्हाला तिथं फक्त तुमचं स्वतःचं वैयक्तिक नाव टाकायचं आहे मित्रांनो. आणि त्यापुढे तुम्हाला नातं विचारलं आहे तर तुमचं जे नातं असेल ते नातं तुम्हाला तिथं लिहावं लागणार आहे मित्रांनो.
यानंतर PM किसानमध्ये तुम्हाला तपशील म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या सातबाऱ्याच्या द्यायच्या आहेत मित्रांनो. हो, तुमच्या सातबाऱ्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला तपशील म्हणून द्यायच्या आहेत. त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत तर इथं बघू शकता मित्रांनो, आपण डायरेक्ट पूर्ण पॉईंट्स काढून ठेवले आहेत मित्रांनो. तर एक एक पॉईंट मी वाचतो आणि तुम्हाला नीट समजून सांगणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला काही कॉलम दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता, स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला. स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, तुम्हाला इथं काही माहिती दिलेली आहे आणि त्यापुढे तुम्हाला दोन कॉलम देण्यात आलेले आहे, होय आणि नाही. तर यापुढे मित्रांनो तुम्हाला फक्त जर तुम्ही या योजनेत पात्र आहात, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे सर्व गोष्टी, तर यामध्ये तुम्हाला फक्त असं साईन करायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही योग्य असाल तर यस साईन करायचं, तुम्हाला होय मध्ये असाल, तुम्ही जर होय असेल तर यस साईन करा आणि नाही असेल तर नाहीच्या ठिकाणी साईन करा. बाकी तुम्हाला कॅन्सल वगैरे कसलं काही करायची गरज नाही, फक्त तुम्हाला येसचं साईनिंग करायचं आहे. मी सांगेल तुम्हाला तिथं साईन करायचं आहे. तर मित्रांनो बघा, पहिला पॉईंट आहे, तपासणीचे वेळी लाभार्थीचे नावे भूमी अभिलेखामध्ये वहितीलायक क्षेत्र आहे का किंवा नाही. म्हणजे जेव्हा PM किसानची लँड सीडिंग वगैरे किंवा चेकिंग वगैरे केली जाईल किंवा हे सस्पेक्टेड वगैरेचे फॉर्म भरले जात आहे, तर यावेळी लाभार्थ्याच्या नावे म्हणजे ज्या शेतकऱ्याने PM किसान योजनेचा फॉर्म भरलेला आहे किंवा जो लाभ घेतोय त्याच्या नावे भूमी अभिलेखामध्ये क्षेत्र दिसते आहे का, होय की नाही. जर नाही असेल तर यस पेनाचं साईन करा, म्हणजे असं साईन तुम्हाला करायचं आहे, आणि जर होय असेल तर असं साईन करा. झालं. त्यानंतर दुसरा पॉईंट मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे, लाभार्थीने भूमी अभिलेखामधील सदरचे क्षेत्र हे 1/2/2019 पूर्वी धारण केलेले आहे का. सर्वात महत्त्वाचा मित्रांनो बघा, आतापर्यंत 2019 पासून तुमच्या आतापर्यंत कशामुळे प्रकरण रखडले सर्व, हे कारण आहे मित्रांनो की लाभार्थीच्या नावे भूमी अभिलेखामध्ये सन 2019 पूर्वी म्हणजे 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी तुमच्या नावावर शेतजमीन आहे का. तर हे तुम्ही कसं चेक करू शकता मित्रांनो, यासाठी मित्रांनो सिंपल बघा, तुमचा सातबारा काढा, तुमच्या सातबाऱ्यामध्ये खाली कॉलममध्ये तुम्हाला काही अक्षरं दिसतात किंवा अंक दिसतात. हे काय असतात तुम्हाला सांगायची गरज नाही शेतकरी मित्रांना, या तुमच्या फेरफार क्रमांक असतात, बरोबर. आणि जर एखादा चालूचा फेरफार क्रमांक तुम्हाला इथं नाही सापडला तर उजव्या बाजूला तुम्हाला या कॉलममध्ये सुद्धा फेरफार क्रमांक दिसून जातात मित्रांनो. तर हे सर्व फेरफार क्रमांक काढा किंवा तुमच्या घरामध्ये जुने फेरफार पडलेले असतील तर ते काढा, आणि जर नसतीलही तर सिंपल तुम्हाला तहसील कार्यालयात जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये तुमचे हे जुने फेरफार क्रमांक काढा आणि ते फेरफार क्रमांक काढून म्हणजे त्या नोंदी काढून त्या माध्यमातून तुम्हाला अगदी सहजपणे कळेल की सन 2019 पूर्वी माझ्या नावावर शेतजमीन लागली आहे की नाही मित्रांनो. आणि खास करून मित्रांनो या अडचणी कोणत्या शेतकऱ्यांना येतात तर जे वारस लागले, हो, सातबाऱ्याच्या मालकांच्या निधनानंतर सातबाऱ्याचे जे मालक आहेत त्यांच्या निधनानंतर जे वारस त्यामध्ये लागतात मित्रांनो, त्यांना या अडचणी भरपूर येतात की त्यांना असं वाटते की मी वारस लागलोय. तर तुम्हाला बघा, जर तुमच्या सातबाऱ्याच्या मालकाच्या निधनानंतर तुम्ही वारस जर लागले असाल तर तुम्हाला सन 2019 पूर्वी तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या नावे शेतजमीन कशी लागली ही नोंद जुने ही फेरफार किंवा ही जुनी नोंद सुद्धा तुम्हाला आणायची मित्रांनो. आणि चालूच्या नोंदी तर तुम्हाला सांगितल्यास मी, तर या सर्व जुन्या नोंदी वगैरे घेऊन या किंवा या सर्व जुन्या फेरफार जमा करा. आणि त्यानंतर तुम्ही हा दुसरा पॉईंट, जर तुमच्याकडे 2019च्या आधी तुम्ही तुमच्या नावावर शेतजमीन लागली असेल तर होय इथं होय या पर्यायासमोर इथं साईन पर्याय करा, साईन टिक करा. आणि जर नाही पर्याय नाही लागलेली असेल म्हणजे 2019च्या नंतर तुमच्या नावे लागलेली असेल शेतजमीन तर नाही या पर्यायाच्या समोर साईन करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, योजनेच्या कुटुंब व्याख्येप्रमाणे पती पत्नी आणि 18 वर्षाखालील अपत्य यापैकी एकापेक्षा जास्त लाभ घेत आहेत का? मित्रांनो बघा, योजने म्हणजे PM किसानची योजना, बरोबर. PM किसान योजनेमध्ये कुटुंबाची व्याख्या काय दिलेली आहे? पती पत्नी आणि त्यांची 2 मुलं, म्हणजे असं कुटुंब एक ग्राह्य धरलं जाते, बरोबर. तर या कुटुंबामध्ये जर तुमची पत्नी आणि तुम्ही वैयक्तिक समजा शेतकरी आणि त्यांची पत्नी, जर तुम्ही दोघं व्यक्ती जर PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं होय या पर्यायासमोर साईन करायचं आहे. आणि जर नसेल म्हणजे तुम्ही फक्त एकटे पती म्हणजे तुम्ही शेतकरी फक्त एकटे जर लाभ घेत असतील तर नाही या पर्यायावर तुम्हाला साईन करायचं आहे मित्रांनो. आलं लक्षात? यानंतर मित्रांनो चौथा पॉईंट, लाभार्थी संविधानिक पद धारण करणारी केलेली आजी माजी व्यक्ती आहे का? म्हणजे लाभार्थी एखादी पॉलिटिक्स वगैरेमध्ये कार्यरत आहे का किंवा एखादं संविधानिक पद वगैरे तुमच्याकडे असेल, जिल्हा सरचिटणीस वगैरे, तालुका सरचिटणीस वगैरे, इतर जे पॉलिटिक्समध्ये तुम्ही कार्यरत आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर पाचवा पॉईंट परत तोच, लाभार्थी आजी माजी मंत्री, आमदार, खासदार, महापालिकेचे महापौर व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत का? म्हणजे तुम्ही एखादा आजी माजी आमदार आहात का, खासदार आहात का, किंवा महापालिकेचे महापौर, त्यानंतर जिल्हा परिषदेचे झेडपीचे अध्यक्ष वगैरे तुम्ही जर असाल, आजी किंवा आधी सुद्धा तुम्ही पद एखादं ग्रहण केलेलं असेल तर होय या पर्यायासमोर टिक करा, आणि जर नसेल तर नाही पर्यायासमोर टिक करा मित्रांनो, बरोबर. त्यानंतर सहावा पॉईंट, लाभार्थी केंद्र व राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत व जी नियुक्त अधिकारी किंवा कर्मचारी किंवा अंगीकृत संस्था किंवा स्वायत्त संस्थेतील व स्थानिक स्वराज्य संस्थेतील अधिकारी किंवा कर्मचारी यामध्ये चतुर्थ श्रेणी वगळून म्हणजे ग्रुप डी वगळून कर्मचारी आहेत का? म्हणजे बघा, लाभार्थी केंद्र व राज्य शासनाची इतर जेवढेही अंगीकृत संस्था असतील म्हणजे ज्या ऑर्गनायझेशन आहेत, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, त्यानंतर स्वायत्त संस्था आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहे, तर यामधील जे कर्मचारी आहेत चतुर्थ श्रेणी म्हणजे ग्रुप डीचे कर्मचारी वेगळे करून, बघा इथं तुमचं कन्फ्युजन होईल मित्रांनो, ग्रुप डीचे कर्मचारी म्हणजे चतुर्थ श्रेणीतील जे कर्मचारी आहेत त्यांना वगळून इतर श्रेणीतील कर्मचारी आहेत का? जर असेल तर होय करा, नसेल तर नाही पर्यायासमोर साईन करा. झालं.
त्यानंतर मित्रांनो सातवा पॉईंट, लाभार्थीने मागील 5 वर्षात सलग 2 वेळा आयकर भरलेला आहे का? लाभार्थी म्हणजे PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत तर या शेतकऱ्यांनी मागील 2 वर्षात सलग 2 वेळा तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे का? जर भरलेला असेल तर होय पर्यायासमोर टिक करा, नसेल तर नाही पर्यायासमोर टिक करा. त्यानंतर आठवा पॉईंट आहे, लाभार्थी निवृत्ती वेतन धारक असल्यास त्याचे मासिक वेतन 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे का? म्हणजे PM किसान योजनेचे शेतकरी लाभार्थी आहेत, बरोबर, त्यांना एखादं गव्हर्नमेंटचं पेन्शन वगैरे चालू आहे का किंवा एखादं प्रायव्हेट पेन्शन वगैरे चालू आहे का आणि ते 10,000 रुपयांपेक्षा जास्त आहे का? जर असेल तर होय पर्यायासमोर टिक करा, नसेल तर नाही पर्यायासमोर टिक करायचं आहे. झालं. त्यानंतर नववा पॉईंट मित्रांनो, लाभार्थी नोंदणीकृत व्यावसायिक डॉक्टर, वकील, अभियंता म्हणजेच इंजिनियर, बरोबर. त्यानंतर सनदी लेखपाल किंवा वास्तुशास्त्रज्ञ म्हणजे आर्किटेक्ट वगैरे इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती आहेत का? <clears throat> म्हणजे लाभार्थी नोंदणीकृत म्हणजे गव्हर्नमेंट रजिस्टर्ड इंजिनियर, म्हणजे जे ज्युनियर इंजिनियर रेल्वेमध्ये तुम्हाला माहिती असेल की ज्युनियर इंजिनियर, सिनियर इंजिनियर वगैरे वगैरे असतात, बरोबर, किंवा जे गव्हर्नमेंटचे बांधकाम कॉन्ट्रॅक्टर वगैरे असतात, बरोबर. त्यानंतर गव्हर्नमेंट आर्किटेक्ट असतात, त्यानंतर वकील, डॉक्टर, हे तुम्ही गव्हर्नमेंट म्हणजेच नोंदणीकृत म्हणजे गव्हर्नमेंट रजिस्टर्ड वकील, डॉक्टर किंवा इंजिनियर वगैरे आहे का? जर असाल तर तुम्हाला यस तिथं करायचं आहे, नसेल तर काही गरज नाही मित्रांनो, नसेल तर म्हणजे तिथं नाही पर्यायासमोर तुम्हाला साईन करायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी मित्रांनो, लाभार्थी PM किसान योजनेचा लाभ घेत असताना मयत आहे का? सर्वात महत्त्वाचं बघा, एखाद्या वेळेस जर तुमचे वडील किंवा पती वगैरे असतील आणि PM किसान योजनेचा लाभ घेत असतील आणि अशा वेळेस त्यांचा मृत्यू झाला, तर त्यांचा जर PM किसान योजनेचा लाभ घेत असताना त्यांचा मृत्यू झाला असेल तर होय पर्यायावर साईन करा आणि मृत्यू झाला नसेल तर नाही पर्यायावर साईन करा. झालं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि नुसता हा फॉर्म भरायचा नाही तर या फॉर्मसोबत तुम्हाला काही महत्त्वाची तुमची कागदपत्रे सुद्धा जोडायची मित्रांनो. आणि कागदपत्र कुठे जमा करायची तर तुमच्या कृषी विभागामध्ये. कागदपत्र कोणकोणती आहे तर इथं स्क्रीनवर बघून घ्या, तुम्हाला एक एक कागदपत्र मी डिटेलमध्ये सांगतो. तर कागदपत्रांमध्ये मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर फॉर्म झूम करून दाखवतो, तुम्ही बघू शकताय. तर पती तुम्हाला तुमच्या कुटुंबातील जेवढेही फॅमिली मेंबर असतील म्हणजेच बघा पती म्हणजे शेतकऱ्याचा आधार कार्ड, पत्नीचा आधार कार्ड आणि तुमची 2 मुलं म्हणजे 18 वर्षाखालील जेवढेही अपत्य असतील त्यांच्या सर्वांच्या आधार कार्डचे झेरॉक्स तुम्हाला इथं जमा करायचे आहेत मित्रांनो. एक झालं. त्यानंतर 2 नंबरला आहे मागील 1 महिन्याच्या आतील तुमचा सातबारा उतारा. हो, तुम्हाला चालूचा सातबारा उतारा काढायचा आहे मित्रांनो. तलाठी सरांकडे जाऊन तुम्हाला तुमचा चालूचा किंवा डिजिटल सातबारा जरी काढला तरी काही प्रॉब्लेम राहणार नाही. तुम्हाला चालू 1 महिन्याच्या आतील सातबारा तुम्हाला इथं काढावा लागणार आहे आणि त्याची तो ओरिजिनल तुम्हाला जमा करायचा आहे मित्रांनो. त्याची झेरॉक्स वगैरे काही द्यायची नाहीये, तो ओरिजिनल जमा करायचा आहे, बरोबर. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे 1/2/2019 पूर्वी जमीन फेरफार क्रमांक म्हणजे किंवा नोंद.
तर तुम्हाला मित्रांनो बघा, 1/2/2019 पूर्वी तुमचे वडील असतील किंवा तुम्ही तुमच्या नावे शेतजमीन कशी लागली याची जुनी नोंद किंवा जुनी फेरफार तुम्हाला तलाठी सरांकडून किंवा डिजिटल मी सांगितलं तुम्हाला दोघी माध्यमातून काढू शकताय, तर तिथे जाऊन ती नोंद सुद्धा तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे तुमच्या रेशन कार्डची एक झेरॉक्स प्रत. हो मित्रांनो, रेशन कार्डची झेरॉक्स प्रत सुद्धा तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे. आणि 5 नंबरला मित्रांनो तुमच्या फार्मर IDची एक झेरॉक्स प्रत. फार्मर IDचा क्रमांक वगैरे कसा काढायचा तुम्हाला तर मी सांगितलं बरोबर, किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जा, तिथे जाऊन तुम्हाला फार्मर IDचा नंबर वगैरे काही पाहिजे असेल तर डायरेक्ट तिथून तुम्हाला ती प्रिंट मिळून जाणार आहे. झालं. या व्यतिरिक्त मित्रांनो बघा, सन 2019 नंतर जेवढेही शेतकरी मयत झाले आणि त्यांची मुलं बाळं किंवा त्यांची अपत्य तिथं वारस लागली तर त्यांना 2019 नंतर तुम्ही वारस कशा पद्धतीने लागले ती एक फेरफार किंवा नोंद आणि तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा मृत्यू दाखला हे तुम्हाला सन 2019च्या नंतर जर एखाद्या शेतकऱ्याची मयत झाली असेल आणि तुम्ही त्यांच्या जागी वारस लागले तर तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा मृत्यू दाखला आणि तुम्ही वारस कशा पद्धतीने लागले ही एक फेरफार तुम्हाला इथं सोबत जोडायची मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो PM किसानमध्ये PM Kisan farmer म्हणजेच PM Kisan suspected farmer family member verification form आला मित्रांनो. आणि हा फॉर्म लवकरात लवकर तुम्हाला जमा करून तुमच्या कृषी विभागात जमा करायचा आहे किंवा लवकरच तुमच्या कृषी विभागाकडून तुम्हाला ही अपडेट सांगितली जाईल मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.